प्रार्थना सभा बंद पाडणाऱ्यांवर अखेर गुन्हे दाखल. इचलकरंजी येथील एका हॉलमध्ये प्रार्थना सभा सुरू असताना हिंदुत्ववादी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी धर्मांतराचा आरोप करत प्रार्थना सभा बंद पाडल्याची घटना रविवारी घडली. याबाबत संबंधितांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की इचलकरंजीतील एका हॉलमध्ये प्रार्थना सभा सुरू असताना शिवप्रसाद व्यास व त्यांच्या सहकार्यांनी धर्मांतराचा आरोप करत प्रार्थना सभेच्या ठिकाणी धाव घेतली. सदरचे लोक धर्मांतर करीत असल्याचा आरोप त्यांच्या वतीने करण्यात आला. यासह सदर प्रार्थना सभेच्या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान प्रार्थना स्थळाच्या ठिकाणी असणाऱ्या एका व्यक्तीने हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा फोटो काढण्याच्या घटनेवरून दोन गटात जोरदार वादावादी झाली. यातून प्रार्थना स्थळाच्या ठिकाणी असलेल्या महिला, मुले व सर्वांनाच शिवीगाळ करण्यात आली. यासह त्यांच्या अंगावर धावून जाणे, धमकी देणे असा प्रकार घडला होता. दरम्यान ख्रिस्ती समाजाची प्रार्थना सभा बंद पडल्याने त्यांनी थेट शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली होती. दरम्यान उपस्थित काहींनी आठवड्यातून एकदाच होणारी रविवारची प्रार्थना सभा बंद पडल्याने नाराजी व्यक्त केली आणि त्याच ठिकाणी प्रभू येशूची गीत गाऊन उपासना करण्यात आली होती. मात्र त्या दिवशी संबंधितांवर गुन्हा दाखल न झाल्याने सोमवारी पुन्हा ख्रिस्ती समाजाच्या वतीने संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यासमोर गर्दी करण्यात आली. यावेळी शिवप्रसाद व्यास याच्यासह अन्य 7 ते 8 जणांवर धार्मिक भावना दुखावणे, शिवीगाळ करणे, धमकी देणे यासह जबर इजा पोचवण्याचा प्रयत्न करणे यांसह अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अंकिता कांबळे. आज 12च्या सुमारास शालोम चर्च इचलकरंजीमध्ये शिवजी व्यास हे आमच्या इथे आले होते आणि बऱ्याच महिलांना त्यांनी शिवीगाळी केले, जातीवरून त्यांनी बोलायला लागले आणि ते म्हणायला लागले की तुम्ही पैसे घेऊन धर्मांतर करताय आणि मी तुम्हाला पैसे देतो आणि तुम्ही आता काय करा, जय श्रीरामचा नारा लावा. आणि आम्हाला ते धमकावायला लागले आणि अनेक त्यांच्याबरोबर कार्यकर्ते आले होते की ते इतके असं आम्हाला घेरून घेतलं होतं की आमचे सगळे परिवारजन काय झाले, घाबरले होते. तर खरोखर आमची एक विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि जे ख्रिस्ती समाजामध्ये लोक आहेत त्यांना प्रोटेक्शन मिळावं ही तुम्हाला विनंती करते.
ओके.